नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आली आहे. ठरलं तर मग मालिकेत आता महिपत आणि साक्षीची वकील म्हणून ॲडव्होकेट दामिनी देशमुख ही उभी राहणार आहे. अभिनेत्री क्षितिजा जोग हे पात्र साकारणार आहे. नुकतंच तिच्या एंट्रीचा प्रोमोही समोर आलाय. त्यामुळे अर्जुन आणि दामिनीमध्ये कोर्टामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. पण आता या नव्या एंट्रीमुळे आणि कोर्टरूम ड्राम्यामुळे प्रेक्षक मात्र प्रचंड नाराज झाले आहेत. घरोघरी मातीच्या चुलीनंतर इथेही कोर्टरूम ड्रामा सुरू केलाय. थांबवा आता, किती एकमेकांची कॉपी करणार तुम्ही लोक. दामिनी म्हणून क्षितीला आणलं, आता हेमंत ढोमेला पण आणा. अजून किती मालिका लांबवणार? थांबवा आता हे सगळं प्लीज. नुसती मालिका वाढवायला घेतले, त्यामुळे कंटाळवाणी झाली आहे ही मालिका. किमान पुढील 2 वर्षे सिरियल वाढवायची तयारी सुरू केली. तुम्ही लोकांनी प्रत्येक मालिकेत नुसती कॉपी सुरू केली आहे. थांबवा आता हे सर्व, अशा कमेंट करत प्रेक्षक आता ठरलं तर मग मालिकेवर संताप व्यक्त करताना दिसत आहे. त्यामुळे ठरलं तर मग मालिकेने नवी एंट्री केल्याने मालिकेचा हा निर्णय पाहून प्रेक्षक संतापलेले दिसत आहेत. तर तुमची या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.